आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
चंदनेश्वर विद्यालयाची जी काही साकूर भागातून पूर्ण वाड्यावस्तीवरून जी बस भरून येत होती, ती बस शाळेत जात असताना बसला एक छोटासा चंदनापुरी घाटात अपघात झाला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही व जे काही 40 विद्यार्थी होते त्यात कोणालाही लागले नाही, पण दोन विद्यार्थ्यांना थोडीशी मुक्कामार लागलेला आहे आणि एका विद्यार्थ्याचा जे काही खांद्याच्या ठिकाणी हात सरकलेला होता, तर त्याच्यावर आपण सर्व विद्यार्थ्यांना प्रथमतः आपल्या घाटातल्या हॉस्पिटलला आणले. तिथे सर्वांवर उपचार केले. बघितलं आपण तर थोडेफार नॉर्मल खरचटलेले काही मुलांना आहेत, त्यांना सुखरूप त्यांच्या घरी पोहोच केले व जे काही तीन विद्यार्थी आहेत त्यातल्या दोन विद्यार्थ्यांना मुक्कामार, तर आपले जे काही भालेराव डॉक्टर इथे आले आहेत व आपल्या इथल्या पूर्ण टीमने त्यांना योग्य ते सहकार्य करून त्यांना योग्य तो उपचार दिला व ज्या काही एका विद्यार्थ्याचा हाताला सरकलेला होता त्यालाही सरांनी तात्काळ ऑपरेट करून तो बसवण्यात गेलेला आहे. मी स्वतः तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये उपस्थित राहून बघितलं आणि त्याच्यानंतरही एक्सरे काढला तर हात बसलेला आहे आणि त्याला आता त्यांच्या पूर्ण ऑब्झर्वेशन खाली ठेवलेला आहे. नक्कीच हे असं घडायला नको होतं, पण आपल्याला हानी काही टाळता येत नाही. पण सर्वांना हीच विनंती राहील की सर्व विद्यार्थी सुखरूप आहे आणि पालकांनी काळजी घ्यावी. शिक्षकांनी मी सूचना केल्या आणि पूर्ण जे काही इथे त्यावेळी आपल्या चंदनापुरी गावातले रामभाऊ तात्या असतील, अंकुश राणे असतील, पूर्ण हे सर्व भाऊ इथे उपस्थित राहिले, योग्य ते मदत कार्य केले. इथले सर्व डॉक्टर्स, त्यांची टीम तात्काळ तिथे हजर झाली, त्यांनी योग्य ते हे केलं. आणि नक्कीच जे काही आता काम चालू आहे जे घाटात, तर त्यांनाही सूचना देण्यात आल्या की जी काही एकाच मार्गाने वाहतूक चालू आहे ती काही वाहतूक जुन्या घाटाने वळवावी व काही वाहतूक आपल्या नव्या घाटाने जाण्या येणाऱ्याची जाणाऱ्याची हे असे त्याचं योग्य ते नियोजन करायचं. तर नक्कीच आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ यांचं विशेष त्यांना सहकार्य राहील आणि तेही विशेष लक्ष घालून राहतील. अधिवेशनामुळे आज आमदार साहेब बाहेर आहेत, पण आज रात्री ते येणार आहे. नक्कीच उद्या मी त्यांना भेट द्यायला साहेब इथे येतील आणि सर्व शाळेची, पालकांची आणि इथल्या विद्यार्थ्यांची भेट घेऊन योग्य ते सहकार्य करतील.
विद्यालयाची बस साकूर पठार भागाच्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अचानक पुढे एका गाडी कमी करतो कमी चालू होती. त्यात ड्रायव्हरच्या लक्ष असल्यामुळं अनर्थ टळला, नाही तर तो अचानक जास्त प्रमाण झाला असता. परंतु ड्रायव्हर बी चांगला असल्यामुळं आमच्या सर्व विद्यार्थ्यांना थोडं थोडं खर्चटलं, परंतु तीनच विद्यार्थी एकाच्या खांद्याला लागले, एकाच्या पायाला लागले. बाकी आमच्या सगळं शाळेचे सर्व शिक्षक आणि प्राचार्य पूर्ण लक्ष देऊन त्यांना कळतात सर्व स्टाफ इथं आला. चंद्रपूरले सर्व गावकरी, गावकऱ्यांच्या नंतर आमच्या ते आमदार साहेबांच्या ऑफिसला कळाल्यानंतर आमदार साहेबांच्या ऑफिसमधून त्यांची पत्नी निलमताई या सुद्धा इथं हजर झाल्या. त्याच्यामुळे त्यांनी स्वतः पाहणी केली, कोणत्या विद्यार्थ्यांना किती लागले, विद्यार्थी खरंच घरपोच केलेत का, शाळेचं लक्ष आहे का, शाळेचं पूर्ण लक्ष होतं त्याच्यावर. त्याच्यामुळे मी आमचे सगळे सहकारी इथं आले, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.